Petlela Morpis season तिसरा, भाग सातवा. लेखक Nitin Thorat. माधुरी गायकवाड ही लेस्बियन नाही. आम्ही दोघांनी प्रेमविवाह केला होता. आम्हाला एक मुलगीही आहे. सोनाली शेलार या महिलेच्या भूलथापांना बळी पडून माधुरीनं माझ्याकडून घटस्फोट घेतला. पुरुषांना फसवणे, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढणे आणि त्यांच्याकडून पैसे उकळणे असा या दोन महिलांचा व्यवसाय आहे. त्यांनी मलाही त्यांच्या जाळ्यात ओढलं होतं, पण मी त्यातून निसटलो. मी माधुरीपासून वेगळा झालो असलो तरी पैसा कमवण्याच्या नादात या बाया पोटच्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करत आहेत, याच याचं मला वाईट वाटतं. मग माधुरी गायकवाड या आता लेस्बियन असल्याचं नाटक करतात असं तुम्हाला म्हणायचंय का? होय. होय ना, होय, हां, होय होय. ती तसं नाटक करतेय कारण ती लेस्बियन असती तर ती पुरुषांच्या मोहात पडलीच नसती ना. तिनं मला फसवलं, तसं कितीतरी पुरुषांना फसवलं असणार. आणि आता L G B T Q कम्युनिटीला फसवण्याचं त्यांचं टार्गेट आहे. हां, पण sir, L G B T Q कम्युनिटीला फसवून त्यांना काय मिळणार आहे तेव्हा? L G B T Q कम्युनिटीला बघा आपल्या देशात मान्यता नाही आहे. आपल्या देशात एल जी बी टी क्यूला समर्पक असे कायदे नाही आहेत. याचे दुसऱ्या देशातील लोकांना आणि आपल्या देशातील बऱ्याच लोकांनाही वाईट वाटते. अशा लोकांनी L G B T Q कम्युनिटीतल्या मेंबर्सना मदत करण्यासाठी काही एन जी ओ स्थापन केल्यात, हो की नाही? म्हणजे असं आता अशा एन जी ओना भरपूर मोठं फंडिंग होतं. मला वाटतं सोनाली शेलार आणि माधुरी गायकवाड यांचा त्या फंडिंगवर डोळा असेल. पण सोनाली शेलार तर चांगल्या घरातल्या आहेत असं म्हणत होत्या, मग त्या कशाला फंडिंगवर डोळा ठेवतील? हे बघा, चांगल्या घरातल्या असल्या तरी त्यांच्या या अशा वर्तनामुळे त्यांना घरातून हाकलण्यात आलंय. आणि मला सांगा, त्यांच्याकडे पैसे असते तर त्या जॉब का करत होत्या बरं? हां, म्हणजे भाड्याच्या फ्लॅटमध्ये का राहत होत्या? लोकांची बदनामी करायची आणि त्यांना ब्लॅकमेल करून पैसे लुटायचे, असे असे त्यांचे धंदे आहेत. हं. पत्रकार प्रश्न विचारत होते आणि व्यासपीठावर बसलेला संतोष उत्तर देत होता. त्याच्या शेजारी बेबो, रॉकी, मेरी आणि जोजो.
Sample complete. Ready to continue?